नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6. मी आज माझं संध्याकाळचं रुटीन आपल्याशी शेअर करते, म्हणजे करणार आहे. म्हणजे हे रुटीन माझं फिक्सच असतं, पण त्यामध्ये थोडाफार बदल असतो किंवा कुकिंगमध्ये काहीतरी चेंजेस असतात, जसं की प्रत्येक गृहिणीचं असतं त्याचप्रमाणे. पण शक्यतो मी ना माझा दिवस लवकर वाइंड अप करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे संध्याकाळची कामे ना 6 वाजताच मी सुरुवात करते करायला, किंवा अगोदरच काहीतरी करून ठेवते, थोडीशी सुरुवात करते. मोस्टली मी संध्याकाळी ना 6 वाजता वॉकिंगला जाते, मग 7 वाजता आल्यानंतर गडबड होऊ नये म्हणून मी अगोदरच काहीतरी प्री प्लॅनिंग केलेलं असतं जेव्हा मी लंच बनवते किंवा कॉफी बनवते संध्याकाळची. तर आता इथे बघा, माझं संध्याकाळचं झाडाला पाणी वगैरे घालणं झालेलं आहे आणि मी आता आलेली आहे देवाजवळ दिवा लावण्यासाठी. 6:15ची वेळ आहे, 6:15 6:30ची. एक्झॅक्ट टाईम असा काही नसतो, म्हणजे जरासं झाडाची केअर करणं आणि त्याला वेळही लागू शकतो. तर आता बघा, माझं जवळपास एक 20 मिनिट मी संध्याकाळच्या देवाजवळ परत एकदा म्हणजे स्पेंड करते. कारण की ना माझं मी नेहमी आपल्याला सांगत असते की मी जेवढं म्हणजे देवाजवळ बसते किंवा देवाचं काहीही करते ना, तेवढी माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि तेवढा माझ्यामध्ये उत्साह येतो आणि तेवढं माझं मन प्रसन्न राहतं. त्यामुळे मी ना शक्यतो सकाळचा 1 तास आणि संध्याकाळचे 20 मिनिट, अर्धा तास असं ना माझं देवाचं ठरलेलं असतंच. आपल्यासोबत मी मागेही एका संध्याकाळच्या रुटीनमध्ये मी शेअर केलेलं आहे आणि हे सुट्टीचं रुटीन असल्यामुळे थोडेसे चेंजेस यामध्ये झालेले आहेत, जसं की मुले आता घरीच आहेत. तर बघा, संध्याकाळी धूप लावणं, त्यानंतरच भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा जाळणं हे माझं रोजचं रुटीन असतं. त्यामुळे एकदम पॉझिटिव्ह वातावरण होतं घरचं आपल्या. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेलं की मी जवळच्याच मॉलमध्ये गेलेली आणि थोडंसं छोटं मोठं सामान मी घेऊन आलेली. तर बघा मी काय आणलेलं आहे, अगदी म्हणजे थोडासा वेळ जावा किंवा मुलांना छान वाटावं म्हणून मी गेले होते. आणि मला थोडंसं आज होममेड ना हे बनवायचं होतं न्यूटेला, तर त्याचंच सामान आणायला गेलो होतो आम्ही. म्हणजे न्यूटेलाही मी आणू शकले असते, पण मुलांना काय ना आईनी घरी बनवलं आहे आणि न्यूटेला घरी बनवलं आहे याचं एक वेगळंच छान वाटतं त्यांना. आणि न्यूटेलामध्ये ना पाम ऑइल वापरतात, तर आपण घरच्या घरी एकदम न्यूटेला छान बनवू शकतो हेल्दी. तर मी त्यासाठी सामान आणायला गेलेली. तर हे हेझलनट्स आहेत आणि मी आत्ताच मगाशी म्हणजे साखर दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि हे 2 कप हेझलनट्स मी घेतलेले आहे आणि त्याची एकदम फाईन पावडर म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आपण बघू शकता व्यवस्थित असं एकदम फाईन असं त्याची पेस्ट बनली पाहिजे, छान अशी छान तेल सुटतं त्याला. थोडेसे महागच आहेत हेझलनट्स, पण आता न्यूटेला पण बराचसा महागच आहे जर आपण वापरत असाल तर. आणि आता मी त्यामध्ये टाकणार आहे 1 कप कोको पावडर आणि 1 ते 1.25 कप ना यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे, 4 ते 5 चमचे मी आपलं खाण्याचं तेल टाकलेलं आहे. आणि हे जे मी अमूलचे छोटे छोटे पॅकेट्स आणलेले आहेत ना पावडरचे, मिल्क पावडरचे, त्यातलं मी एक पॅकेट टाकणार आहे. अगदी थोडंसं मी ठेवलेलं आहे या पॅकेटमध्ये, जास्ती नव्हते. म्हणजे पावडर हे आपलं ऑप्शनल आहे, आपल्याला हवं असेल तर आपण टाकू शकता, नाहीतर स्किपही केलं तर काही हरकत नाही. तर हे सगळं ना एकदम मिक्सरमध्ये व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकदम ना आपण बाहेरून ज्याप्रमाणे आणतो त्याप्रमाणे हे न्यूटेला बनलं होतं. आणि माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे बघा हा मिक्सर मी बऱ्याच दिवसांनी काढला. तर मी ना पाण्याचा म्हणजे जो की स्प्रे असतो माझ्याकडे तो स्प्रे टाकून मी व्यवस्थित मस्त पुसून घेतलेला आहे. माझी हे नेहमीचीच सवय आहे की ॲप्लायन्स मी घाण होऊ देत नाही, त्यामुळे ना ज्यावेळेस आपण क्लीन करायला जातो ना त्यावेळेस खूप त्रास होतो. त्यामुळे मी लगेचच्या लगेचच ना ॲप्लायन्सेस सगळे क्लीन करून घेत असते. आणि आपण बघू शकता हे होममेड न्यूटेला एकदम छान बनलेलं आहे. आणि मी आता ना मुलांना मस्त न्यूटेला आणि ब्रेड खायला देणार आहे. त्यांना खूप खुशी झाली की न्यूटेला घरी बनवला. म्हणजे तुम्हीही असा घरी न्यूटेला बनवून मुलांना देऊ शकतो. प्राईस जवळपास मला दोन्हीचीही सेमच पडलेली आहे, पण थोडेसे हेझलनट्स उरलेले आहेत आणि हे पण म्हणजे काय पावडरही उरलेलं आहे, कोको पावडरही उरलेलं आहे. आणि आपण टॅली करू शकता की बाजारचं, विकतचं आणि घरामध्ये किती आपल्याला पैसे लागले ते. भयंकरच महाग आहे न्यूटेला, त्यामुळे मला घरी करणं थोडंसं बऱ्यापैकी वाटलं. आणि मी एका छान काचेच्या मस्त फ्रेश बॉटलमध्ये धुवून एकदम कोरडी करून बॉटल मी ते भरूनही ठेवलेलं आहे.
मास्किंग टेप लावून घेतलेला आहे मी आणि यावरती मी होममेड न्यूटेला असं लिहिणार आहे, म्हणजे मुलांनाही ते एकदम लवकर मिळेल आणि मुलांनाही घ्यायला सोपं होईल. तर आपण बघू शकता अशा प्रकारे माझा न्यूटेला तयार आहे. आपणही ना असं घरी न्यूटेला जरूर बनवा, खूप मस्त झाला होता. तर आता बघा सकाळचं हे गोडवरण आहे, तर मी आता या डाळीला फोडणी देणार आहे. म्हणजे सकाळी मी तसंच ठेवलं होतं, आता ते मला फोडणी करायची आहे. तर लसणाचं वरण ना आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं आणि मी चिंच गूळ घालत असते रोज कंपल्सरी वरणामध्ये, म्हणजेच आपल्या साध्या रोजच्या आमटीमध्ये, त्यामुळे ना खूप टेस्टी बनतं वरण किंवा रोजची जी आमटी असते आपली. तर तेल टाकलं आहे, मोहरी जिरं टाकलं आहे, मी लसण आणि कढीपत्ता टाकणार आहे. आम्हाला सगळ्यांना लसणाच्या फोडणीचं म्हणजे सांबर ना खूप आवडतं, तर मी रोज म्हणजे कधी कधी टाकते किंवा कधी कधी हिंगही टाकते, डिपेंड्स की लसण आहे का सोललेलं त्यावरती. तर फोडणीमध्येच मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा मसाला मी घरी बनवलेला आहे तो मी टाकलेला आहे, सांबर मसाला. आणि वरतून ही डाळ ओतली आणि थोडंसं चिंचेचं पाणी टाकलं आणि गूळ आणि मीठ टाकल्यानंतर फोडणीचं वरण तयार आहे. आणि मी ना लोणी कडवली होती, तर ते पातेलं होतं, तर त्या पातेल्यामध्ये मी ना थोडंसं पाणी उकळत ठेवलेलं, म्हणजे तूप वाया जाणार नाही जेणेकरून, ते पण मी यामध्ये गाळणीने गाळून टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. आणि बघा माझी सवय आहे की मी लगेचच सगळं आवरून ठेवत असते, त्यामुळे ना एकदा मग कामाचा कंटाळा आला की परत होत नाही. तर सगळं आवरून व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि थोडेसे म्हणजे भांडे माझे सिंकमध्ये होते, तेच मी आता इथे धुत आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light,
भांडे वगैरे धुवून झाल्यानंतर ना गॅस तेवढा खराब झालेला नव्हता, छानच होता. पण रात्रीच्या वेळेस मी तसंच ठेवत नाही, त्यामुळे ना जे 10 टाइम्स वॉशेबल वाईप्स असतात किंवा टिश्यू पेपर असतात ते मी यूज करते. मी आपल्याला मागेही माझ्या एका व्हिडिओमध्ये बोललेली, तर त्यालाच थोडंसं साबण लावलं आणि व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. काय होतं ना, जर थोडे फूड पार्टिकल असले ना तर मुंग्या वगैरे होतात, कॉक्रोचेस होतात आणि घरात जर आपल्याला लक्ष्मी जर हवी असेल ना तर रात्रीचा गॅस वगैरे स्वच्छ करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि काय होतं ना, रात्री जर गॅस आपण स्वच्छ न करता तसंच ठेवला ना तर सकाळी उठल्यानंतर अस्वच्छ गॅस बघून ना मनाला चांगलं नाही वाटत. मग पुढची सकाळची सगळीच कामे उशिरा होतात किंवा एक फ्रेश वाटत नाही आणि मग सकाळचा सगळा वेळ त्यातच जातो. आणि हा बघा गूळ आहे जो की मी मला चिरून ठेवायचा आहे. तर मी येथे आपल्याला एक टिप देणार आहे की गूळ जर ना थोडासा कडक असेल तर हा माझा गूळ ना बराचसा कडक होता, चाकूने वगैरे चिरल्या जात नव्हता. तर मी काय केलं ना, मायक्रोवेव्हमध्ये 1 मिनिट याला थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामुळे काय होईल ना, गूळ एकदम मऊ होईल आणि व्यवस्थित कट केला जाईल. तर आता मी हा गूळ ना कट करून ठेवणार आहे. मी माझ्या मागच्याही व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेला मील प्रेपच्या व्हिडिओमध्ये की गूळ मला रोजच लागत असतो, कारण की मी चिंच आणि गूळ रोजच वापर करते, त्यामुळे ना मला गूळ चिरून ठेवणं एकदम मस्त आहे. दुपारी काय झालेलं ना, कडक असल्यामुळे झालंच नाही, म्हणलं नंतर चिरून ठेवावं, तर तोच मी आता गूळ येथे चिरत आहे. मी काय केलं ना, थोडंसं जे जाड जाड होता गूळ चिरलेला तो मोठ्या या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेला आहे आणि जो बारीक एकदम छान पावडर झालेला ना तो मी इथेच गॅसच्या ओट्याच्या बाजूलाच रोजचं मला जे लागतो ना तो एका बॉटलमध्ये भरून मी ठेवलेला आहे, आपण बघू शकता. आणि मी लगेचच ना चॉपिंग पॅड आणि चाकू वगैरे सगळं धुवून ठेवणार आहे. तर आशा करते की आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच आपल्याला इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत thank you for watching, bye bye.